नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त. सो आम्ही आज निघालेलो आहोत माथेरानला आणि सकाळी सहा वाजल्यापासून आम्ही घरात निघालोय आणि आता वेळ झाली आहे साडे अकरा. मग या नेरळ स्टेशनला पोहोचतोवरच आम्हाला सहा ते सात, सात ते आठ, आठ ते नऊ ते दहा, पाच तास गेलेले आहेत. सो जस्ट आम्ही नेरळ स्टेशनला आता उतरलोय आणि हे आहेत माझी sister number one Pooja, sister number two Kiran and तो आहे छोटा पॅकेट निधू. सो आम्ही आता चाललोय माथेरानला. सो let's see पुढे काय काय आहे, आम्ही दाखवतोच.
नेरळ स्टेशनच्या बाहेर टॅक्सी लागलेले असतात, हंड्रेड रुपीज पर पर्सन.
सो आताच आम्ही जस्ट काय बोलतो त्याला, इको इको पकडली आहे, शंभर रुपये पर पर्सन. तू तू बोल,
हाय कर. हात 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 हाय.
हात दाखव. हा, स्वतः आम्ही लागलोय वरती जायला. वा, अरे प्रवेशद्वार घ्यायचं. सो आम्ही फायनली आलेलो आहोत माथेरानमध्ये. फिफ्टी रुपीज अडल्टची फीज आहे पर अडल्ट आणि दोन ते पाच वर्षाच्या मुलांचे पंचवीस रुपये आहे हाफ तिकीट. आमचा निधू छोटा आहे म्हणून त्याची नो तिकीट. सो आम्ही जस्ट बसलोय माथेरानला. हे बघा.
Launch to Matheran mini train shuttle service. Please note, the official rates for all these facilities are fixed. For schedules and
मी आम्ही यायचो अगो अं, चार पाच वर्ष अगोदर. अं, फडके कंपनी आहे ना, पंढरी फडके, रेसवाले त्यांचे विगरचे, त्यांच्या घरी.
निधू मंकी आहे ना, त्याला बोल तू जेवलास का?
ए चला, माझ्याजवळ येतो तू, माझ्याजवळ येतो, माझ्याकडे येतो, ठेव ये.
हॉर्स पाहिजे.
हॉर्स पाहिजे हा, हॉर्स गेला पुढे.
आ, तुला हॉर्स देतो हॉर्स. का बाप.
हा काय गो, केवढूस आहे ग, ऐ ग.
निधू आले, निधू. निधू माझा तो.
तर मित्रांनो, इथे खूप सारे मित्र आहेत आमचे, बंदर काका खूप सारे आहेत. आणि मला फोन वरती पकडायला भीती वाटते, कारण की गप्प करून फोन पकडून घेऊन जाते, त्याच्यामुळे.
मित्र पण झाले, काका पण. तर
मग काय ब्लॉगिंग मी तुम्हाला दाखवू नाही शकत पुढची, तो सीन होईल. सो आता आम्ही चालतोय, आमचं पंधरा मिनिट वॉकिंग आहे.
वॉकिंग डिस्टन्स आहे अजून.
आम्ही घोडा नाही केली, गाडी नाही केली, आम्ही पायानी अकरा नंबरची बस पकडून निघालोय.
निघालो.
मग थकलात
भरपूर, खरंच खूप चालायचं आहे अजून, सांगता येत नाही कधी आम्ही पोहोचतो.
अगं हे काहीच नाही चाललोय. आपण किती चाललो होतो बाहेर साई?
खूप. बुटं फाटले होते जेव्हा आम्ही पहिल्यांदा आलेलो तेव्हा जेव्हा आम्ही पहिल्यांदा आलो तेव्हा आमचे बुटं फाटलेले.
मग नवीन बुट आणि ते माझे स्केचचे बूट मी तेव्हाच उद्घाटन केले होते, माहिती आहे ना?
हां,
ते आता तुटलेत.
ठीक आहे, कधी पोहोचतो असं झालंय, म्हणजे जरा फ्री वाटेल. आमचा पिल्लू बघा चालले.
हे काका आहेत, आम्हाला हॉटेल दाखवत आहेत म्हणून ते येत आहेत आमच्यासोबत. बाकी काय आम्ही थकलो नसतो, आमच्या मागे बोचके आहेत त्याच्यामुळे थकलो. आता जसे बोचके आम्ही ठेवून सुटू ना, मग तुम्हाला एनर्जी दिसेल. Okay, fresh. Yes.
Only thirty second बघू.
तर आता आम्ही एक हॉटेल बघायला आलो आहे, Green Hill. So let see त्याचा ॲम्बियन्स कसं आहे, काय काय आहे पॅकेजमध्ये, किती चार्जेस आहे, ते सगळं बघूया आणि तुम्हाला पण दाखवतो.
कळवतो.
ए निधू कुठे?
हे बुलढाण्याला काय आहे?
हे बघा, इथे मला असं वाटतंय सिटिंग अरेंजमेंट आहे.
वाटत होतं, बट हे कपल्स रूम आहे.
हम्म. हे बघा, इथे पण एक स्विमिंग पूल आहे, पण त्याचं काम चालू आहे I think so.
Parrot.
So मग किरण ताई, कसं वाटलं हॉटेल तुला?
हा, मला खूप आवडलं, छान वाटलं.
हम्म.
जसं आम्हाला पाहिजे होतं तसंच आहे.
हम्म.
तर अजून एन्जॉय करायचं आहे, फुल एन्जॉय करू आम्ही.
ओके, येस. तर सध्या तरी आम्ही मोठं स्विमिंग पूल शोधतोय कुठे, पण आम्हाला इथे दिसत नाही कुठे. हे बघा, इथे बघा, सेल्फी पॉइंट आहे मे बी हा यांचा. Hotel green hill Matheran. नी तू जा. सो असं छान असं आहे आणि इथे झोका वगैरे आहे. हम्म.
मागची साईड बघ.
नीतू,
इथे पण मला वरती.
आम्हाला जाम भूक लागलेली एवढी पायपीट करून. सो आम्ही चेक इन केलं होतं I think एक वाजता. तर दुपारचं लंच आम्हाला इथे आलेलं आहे आणि दुपारी लंचमध्ये आहे राईस, चिकन सुक्का, अंडा मसाला, दाल, बॉबी, सॅलड अँड लास्टला खीर दिलेली त्यांनी. सो हे अशा प्रकारे जेवण तिथे होतं दुपारी लंचला आणि हा चपात्या पण होत्या. So now it's time to taste every dish. So चला आता आपण टेस्ट करूया आणि कसं आहे ते बघूया. तर सगळ्यात पहिले मी टेस्ट केला आहे अंडा मसाला आणि अंडा मसाला एकदम झणझणीत तिखट होता आणि I love spicy food, so मला तर खूप आवडलं. आता मी ट्राय करते चिकन. चिकन एव्हरेज होतं, ठीकठाक होतं, स्पायसी नव्हतं, थोडं मीडियम होतं, त्याच्यामुळे ते पण good. And rice and everything was good. दाल पण ओके ओके होती. सो आता आम्ही लंचचा आनंद घेतो आहे. तुम्ही पण या सगळे जेवायला. दीदी आणि निधू पण इथे जेवत आहेत. सो आम्ही आता फटाफट लंच करतो आणि तुम्हाला भेटतो परत थोड्या वेळात. बॅकग्राऊंडला गाणे छ छान असे चालू होते, त्याच्यामुळे आमचा नीतू एकटाच एन्जॉय करून तिथे डान्स करत होता जेवण खाऊन. सो नीतूने तो फुल मजा केली, ते बघा. <laughs> गुड इव्हिनिंग मित्रांनो, आत्ता वाजले पाच. आम्ही जेवल्यानंतर थोडासा एक तास आराम केला आणि आता निघालो आणि पाच वाजल्यापासूनच इतकी थंडी आहे इथे, तुम्ही बघू शकता. मी घातलं आहे बाबा स्वेटर.
सो आता बघतो इथे लोकल बा बाजार मार्केटमध्ये काय आहे काय नाही ते, आणि तुम्हाला पण दाखवतो रूम टूर आणि बाकीचे जे पण काही पॉईंट्स असतील. आज जेवढं कवर होईल तेवढं आजच्या व्लॉगमध्ये दाखवेल, बाकी रूम टूर उद्याच्या व्लॉगमध्ये मी दाखवेल. So stay tune for that. So हा आहे बघा मागे, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. ग्रीन हिल रिसॉर्ट, एवढे फॅसिलिटीज आहेत आणि आमचे सिस्टर्स पण निघालेत. सो आता आम्ही चाललो आहे. बाजूबाजूलाच आहेत हॉटेल तसे बघायला गेले तर.
आता हॉर्स दिसेल आपल्याला. ओके,
एक हात पकड याचा. ए डॉगी बघ पिल्लू.
का काय झालं ताई?
काय नाही गवसते, बोल नको मला नाही बोलायचं तुला.
आत्ता जे तुम्ही बोललात ते परत बोला जरा.
एक तर मी कपडे घातले ते वजन, वरून हा माझ्या मोठ्या बहिणीचा जॅकेट त्याचा वजन, वरून तिचा डिकरा आणि त्याच्या अंगावरचे ते चार कपडे त्याचं वजन.
हम्म. हम्म.
ह्या बाईला समजत नाही. फोकस कसं होणार सांगा तुम्ही, हे कसं चालणार? हे बघा, हे तोंड बघा, हे दाखव तिकडे कॅमेऱ्यात. हाय कर, हाय.
अहो आताच झोपेतनं उठलाय हो, <laughs> म्हणून तो चिडचिड करतोय. आणि
आणि तुम्ही हेच काम करताय, असं नाही जरा हेल्प करावी. ठीक आहे,
oh my god, off camera मित्रांनो मी हेल्प करते, ठीक आहे, असं नाही असं नाही आहे. सो आता आम्ही चाललो या घनदाट जंगलात, तिघी सुमसाम, कोण नाही आमच्या मागे आमच्या पुढे.
डन.
सो चाललोय आम्ही, बघूया कुठे पोहोचतोय. यायचं जायचं काय रस्ता आम्हाला माहिती नाही. सो let's see.
पण आम्ही चालत जातोय जसा रस्ता भेटतोय जसा आहे ना पिल्लू?
हो येस. अरे Rohan, तू इथे कसा आलास Rohan? हे काय आहे Rohan? हे बघ, तू इथे काय करतोयस Rohan? बाय. मंडळी, आम्ही मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि मार्केट आहे खूप सारा.
हाय.
मी आता जॅकेट काढलं कारण एवढं चालून चालून आम्हाला झालं गरम. नीतू हाय बोल सगळ्यांना. कसला मस्त घोडा आहे जॉन्टी.
तर मित्रांनो, इथे मोस्टली चप्पल आणि पर्स आणि चिक्की आणि किचन एवढेच दुकान आहेत.
किचन
त्याच्या व्यतिरिक्त एखाद दोन असे शोपीसचे दुकानं आहेत जे लाकडाचे बनलेले आहेत, घोडा, कुत्रा, प्राणी, व्हॉटेवर.
बाय पण बंद.
सो बट खूप महाग आहे, एक्सपेन्सिव्ह आहे खूप. म्हणजे साधी एक चप्पल सातशे रुपयाला आहे. सो आम्हाला तो खूप कॉस्टली वाटला आणि त्यात वरून सातशे रुपये सेल लिहिले.
सेलिंग रेट.
मग ती प्राइस किती असणार त्याची विकायची ते तुम्हीच अंदाजा लावा. तर मग आम्ही तरी काही घेत नाहीये शॉपिंग, असं काय युनिक नाहीये की आपण घ्यावं.
काय काय वस्तू घेतो?
Rohini तो बसलाय बघ.
So let's see. काकी, मॅगी कितीला? द्या ना एक प्लेट. हा बघा रडतोय, हा बघा रडतोय, सगळ्यांनी बघा.
पोलिसांना.
पोलिसांनाच पाठवते. मॅगी घेतली आहे साठ रुपये. गाडी घेतली तेव्हाच गप बसला, तिथं रडत होता तिथं रिक्षा घेतली ही. आता या दुकानात आता ही गाडी घेतली. समजलं लहान पोर. सो या खावा, चला बघूया आपण मॅगी. तर चहा कसा आहे?
हा चांगला आहे, आवडला मला खूप.
ओके.
ए पिल्ल्या, इकडे ये. मम्मी ओरडेल.
गाईज, आम्ही आलेलो आहोत रिटर्न आणि नाईट व्ह्यू बघा, या विलाचा नाईट व्ह्यू मी तुम्हाला दाखवते.
सेल्फी पॉइंट आणि तो रूम नंबर एट आमचा आहे. सो मित्रांनो, मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आमचे चार्जेस हॉटेलचे वगैरे किती काय काय. सो ग्रीन हिल आम्ही रिसॉर्टमध्ये आलो आहे, ग्रीन हिल. तर तिथे आम्हाला साडेचार हजार रुपये थ्री अडल्ट्स वन चाइल्डचे सांगितले. अँड आम्ही थोडी बार्गेनिंग केली, म्हटलं एवढे तर नाही, ट्रिपल नाईन पर पर्सन आहे, आम्ही तर रील्स बघून आलो आहे सगळीकडे. सो ते <laughs> बोलले की रील आणि रियालिटीमध्ये फरक असतं, जे ट्रिपल नाईन बोलतात ते पुढे टॅक्सेस लावतात, ह्याचे ॲड करणार त्याचे ॲड करून ते तुमचे चार्जेस घेणार. सो मोस्ट इम्पॉर्टंट आम्ही हा का चूज केला तर नॉनव्हेजची सोय आहे इथे. इथे most of the peoples are Gujarati, म्हणून इथे व्हेज जास्त प्रेफर केलं जातं, नॉनव्हेज क कमी रिसॉर्टमध्ये असतं, म्हणून आम्ही हा बुक केला. मग आम्ही तिघंजण आहोत, मग आम्हाला कॉन्ट्रीमध्ये तेराशे पर पर्सन पडलं. मग आम्ही फोर थाउजंडमध्ये हे बुक केलं. चेक इन आमचं दुपारी झालं एक वाजता आणि चेकआउट आमचं उद्या दहा वाजता आहे आफ्टर ब्रेकफास्ट. बट ते बोलले की तुम्ही तुमचे बॅग्स वगैरे ठेवून तुम्हाला अजून फिरून यायचं असेल तर तुम्ही चार पाच वाजता तुमचे बॅग्स घेऊन जाऊ शकता. So that is the main thing आणि ते आम्हाला आवडलं. सो म्हणून आम्ही इथे आलो. जेवणाचं वगैरे गेलं तर उत्तम आहे, तसं एवढं काही हे नाही आहे, छान आहे. चिकन मी दुपारी जसं तुम्हाला म्हटलं चिकन होतं, अंडा होतं, सो ठीक आहे तेवढं. आणि बाकी तर सगळं ठीक आहे. आणि मार्केटचं म्हटलं तर तुम्हाला तर माहिती आहे, पर्यटन स्थळ बोलल्यावरती ते लुटायचे धंदे तर असतातच, त्याच्यामुळे आम्ही काही जास्त शॉपिंग केली नाही. आम्ही खाल्लं चहा, मॅगी वगैरे आणि त्या बाळाला गाडी वगैरे घेतली, बस. अजून तर काय आम्ही घेतलं नाही.
आत्ता रात्री इथे डी जे नाईट वगैरे आहे आणि बॉनफायर बघूया आहे की नाही. बस that's it. आणि डिनरमध्ये काय आहे ते पण मी तुम्हाला दाखवेल. सो आजचा दिवस आम्ही काही काहीच पॉईंट्स केले नाही, झालंच नाही करायला. सो उद्या बघू आपण किती पॉईंट्स आपण कवर करतो. सो बस that's it. तर आता भेटूया आपण नंतर डिनरच्या टायमाला.